जालन्यात शाळेच्या छतावरून उडी घेऊन तेरा वर्षीय विद्यार्थिनीची आत्महत्या. शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा कुटुंबियांचा आरोप. आत्महत्याच्या कारणाचा शोध घेतोय पोलीस निरीक्षक संदीप भारती यांची माहिती. जालन्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. तेरा वर्षीय आरोही दीपक बिडलान या विद्यार्थिनीनं शाळेच्या छतावरून उडी घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना आज सकाळी साडेसात ते आठ वाजेच्या दरम्यान समोर आली आहे. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असलं तरी शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप विद्यार्थिनीच्या पालकानं केला आहे. शहरातील मस्तगड भागात राहणारी आरोही दीपक बिडलान ही तेरा वर्षीय विद्यार्थिनी सिटीएमके गुजराती विद्यालयात आठव्या वर्गात शिक्षण घेत होती. आज सकाळी नेहमीप्रमाणे ती शाळेत आली आणि काही वेळानं शाळेच्या छतावरून तिनं उडी मारली. गंभीररित्या जखमी झालेल्या आरोहीला एका खासगी रुग्णालयात हलवले, मात्र प्रकृती चिंताजनक असल्यानं तिला उपचारार्थ रेफर केले असतानाच ती मरण पावली. या घटनेनं खळबळ माजली आहे. दरम्यान पालकांनी शिक्षकांवर आरोप केला असला तरी मात्र पोलीस नेमकं कारण शोधत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे.
क्या घटना घटी?
मुझे स्कूल में से फ़ोन आया था कि बच्चे का आपका ऐसा ऐसा कर लिए. मैं स्कूल में गया तो मुझे स्कूल में बच्ची मिली नहीं, दीपक हॉस्पिटल में लेके गए थे उसको. दीपक हॉस्पिटल में लेके गए तो डॉक्टर ने बोला थोड़े कम चांसेस है, एक सिविल में ले जाओ आप. मैं फिर यहाँ पे लेके आया तो यहाँ आने के बाद में बच्चे का डेट बोलती है.
क्या परेशानी थी, क्या तकलीफ थी?
मुझे कुछ मालूम नहीं है. और सी टी एम के स्कूल में जो सर लोग आए उनका कुछ टॉर्चर होगा बच्चे ना, इसलिए कुछ कर रही होंगे.
बच्ची का नाम क्या है?
दीप आरोही दीपक बिडलान.
कौन सी स्कूल है?
सी टी एम के गुजराती विद्यालय.
आपका नाम क्या?
दीपक अशोक बिडलान.
सर, हे नेमकं घटना काय घडलेली आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे?
एक अ, मुलगी आहे आरोही दीपक बिडलान, वय तेरा वर्ष, ही आठवीची विद्यार्थिनी आहे, राहणारे मस्तगड जालना, आठवी वर्गात शिकणारी आहे. सी टी एम के शाळा जालना येथे ती आठव्या वर्गात शिकत होती. आज अ, सुमारे सकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान तिनं शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याप्रमाणे दवाखान्यातून, अ, सरकारी दवाखान्यातून आपल्याला एम एल सी प्राप्त झालेली आहे आणि त्याचा एडी गुन्हा एडी दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व पोलीस आणि आपण त्यामध्ये तपास करत आहोत की खरा काय प्रकार आहे, त्याचं कारण काय आहे आणि काय आहे. याच्यासाठी मी त- तीन टीम फॉर्म केलेले आहेत आणि सध्या तपास चालू आहे.
मुलीच्या वडिलांनी आरोप केला की छेडछाडीमुळे झालं आणि शिक्षक म्हणतायत की तसं काही प्रकार नाही.
अ, तसं अजून तरी काय आपल्यासमोर आलेलं नाही. प्राथमिकदृष्ट्या तर त्यांनी अजून तर काही स्टेटमेंट दिलेलं नाही. ते प्राथमिक स्टेटमेंट त्यांचं घेऊन अ, ते जे काही सांगतील त्याप्रमाणे आपण त्या दिशेने आपण तपास करूया.
कारणाचा शोध घेतोय.
कारणाचा शोध घेणं चालू आहे सर.
ठीक आहे सर.